माझ्या राजकारणाची जीवनात सुरुवात आदरणीय कैलासवासी शंकरराव चव्हाण साहेबांपासून झाली. खरं तर माझ्यावर आदरणीय कुसुमताई चव्हाणांचं जास्त प्रेम होतं, पण त्यांच्या नंतरच्या काळात मी जो काही उभा आहे ते कोणीही पुढाऱ्याच्या मेहरबानीने उभा नाही. मी जो काही उभा आहे परमेश्वराचा आशीर्वाद, साधू संतांचा आशीर्वाद, समोर बसलेल्या लोकांचा आशीर्वाद याच्यामुळे उभा आहे. नाहीतर सगळ्या पक्षाची चक्कर झाली, अपक्ष झालं, सगळं झालं, लोक सोबत आहे. त्याचं कारणच आहे की तुमचे आमचे जे काही संबंध आहे, तुमचे आमचे काही नातं आहे, जात म्हणून नाही, आपण जात धर्म कधी बघितला नाही. कुठली जात असेल त्या जातीच्या आपल्या कार्यकर्त्यासोबत एक नातं निर्माण केलं म्हणून माझ्यासारखा कार्यकर्ता इथं उभा आहे. नाहीतर आजच्या या निवडणुकीत मी जेवढा जातीवाद बघितला तेवढा जातीवाद माझ्या आयुष्यात कधीच बघितला नाही.